स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, अपडेट बघण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ नक्की लाईक करून द्या, कारण तुम्हाला सर्व मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे, talathi bharti 2023 paper फुटी घोटाळ्याचे मित्रांनो गोपनीय पुरावे या लिफाफा मित्रांनो ठिकाणी बंद आहे. आता मित्रांनो, हा लिफाफा या ठिकाणी कोणी पाठवला आणि कुठे पाठवला जाते म्हणजेच काय, तर मित्रांनो ह्यामध्ये गोपनीय अशा ठिकाणी पुरावे, जसे तुम्ही बघितलं असेल मित्रांनो की तलाठी पदभरतीची स्कोर लिस्ट आल्याच्यानंतर, नॉर्मल स्कोर लिस्ट आल्याच्यानंतर खूप मोठा वाद झाला होता आणि वाद झाल्याच्यानंतर मित्रांनो ही सर्व प्रकरण मित्रांनो उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत ठिकाणी पोहोचले होतं. तर त्यांनी काय सांगितलं होतं की तलाठी पदभरतीचे पुरावे सादर करा, आम्ही पदभरती रद्द करू असं त्यांनी सांगितलं होतं. मग तो मुद्दा ठिकाणी खूप गाजला आणि त्यानंतर मित्रांनो तो मुद्दा ठिकाणी शांत झाला होता. आता मित्रांनो त्यामध्ये ठिकाणी घोटाळे झाले आहे की नाही झाले किंवा मित्रांनो यामध्ये काही ना काही या ठिकाणी भ्रष्टाचार झाला आहे की नाही याच्या या ठिकाणी पुरावे सादर करा असं त्यांनी सांगितलं होतं. तर बघा मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी एक पुरावे या ठिकाणी सादर केले जात आहे. आता हे पुरावे कशासाठी सादर केले जात आहे, तर मित्रांनो पदभरती रद्द करण्यासाठी नाही, तर मित्रांनो जे दोषी विद्यार्थी असतील ज्यांनी घोटाळा केले आहे त्या विद्यार्थ्यांचे मित्रांनो नावे या ठिकाणी रद्द करण्यासाठी, त्यांना ठिकाणी अपात्र करण्यासाठी मित्रांनो हे पुरावे या ठिकाणी सादर केले जात आहे. तर कोणी सादर केले जाते बघा मित्रांनो, स्पर्धा परीक्षा समन्वय समिती, तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, यांनी मित्रांनो हे पुरावे पाठवले. आता हे पुरावे कोणाला पाठवले तर बघा, प्रति माननीय राज्य समन्वय talathi bharti 2023, म्हणजेच काय माननीय राज्य समन्वय talathi bharti 2023 तथा अपर जमाबंदी आयुक्त आणि अतिरिक्त संचालक भूमी अभिलेख पुणे यांना मित्रांनो हे सर्व गोपनीय मित्रांनो पुरावे या ठिकाणी पाठवले जात आहे. यामध्ये मित्रांनो सर्व या ठिकाणी पुरावे पाठवले जात आहे. आता हे पुरावे मित्रांनो पाठवल्याच्यानंतर ही सर्व माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांच्यापर्यंत पोहोचल्याच्यानंतर ते मित्रांनो यावर काय निर्णय घेतात, त्या दोषी विद्यार्थ्यांना ठिकाणी काढलं जातं की नाही किंवा मित्रांनो यावर काय डिसिजन घेतलं जातं हे मित्रांनो पुढे तुम्हाला ठिकाणी मी सांगणार आहे. आता ही झाली मित्रांनो पहिली अपडेट. तुम्हाला ठिकाणी मी सर्व अपडेट प्रोव्हाइड करत असतो, म्हणून मित्रांनो ही सुद्धा अपडेट प्रोव्हाइड केली. आणि दुसरी अपडेट अशी मित्रांनो, जर तुम्ही बघितलं तर पेसा पदभरतीबाबत ही दुसरी अपडेट आहे. अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो की जर तुम्ही बघितलं तर पेसाच्या मित्रांनो ठिकाणी जी डेट होती मित्रांनो सुनावणीची, ती ठिकाणी मित्रांनो पुन्हा एकदा ठिकाणी एक्सटेंड झाली आहे, म्हणजेच मित्रांनो पुन्हा एकदा ते पुढे ढकलली आहे. कशा प्रकारे तर बघा मित्रांनो 12/3/2024 म्हणजेच मित्रांनो आता 12 मार्चला तुमच्या ठिकाणी सुनावणी होईल असं ठिकाणी सांगितलं जात आहे. आता विद्यार्थी मित्रांनो ह्या ज्या तारखा आहे ह्या तारखांवर तुम्ही ठिकाणी विश्वास ठेवू नका, कारण मित्रांनो पुन्हा एकदा मित्रांनो मुदतवाढ मिळाले, आणखी मित्रांनो मुदतवाढ मिळणार, आणखी मुदतवाढ मिळणार असं मित्रांनो करत करत हे संपूर्ण वर्षसुद्धा ठिकाणी घालवू शकतात. कारण मित्रांनो यावर सुनावणी होत नाही आहे, म्हणजेच याचा अर्थ असं मित्रांनो की मार्चसुद्धा महिना जाईल, एप्रिलची तारीख मिळेल, नंतर मेची तारीख मिळेल, निवडणुका होतील आणि त्यानंतर मित्रांनो कदाचित तुमच्या ठिकाणी सुनावणी होऊ शकते असं त्या ठिकाणी वाटत आहे. कारण मित्रांनो जवळजवळ खूप दिवस झाले या तारखेला ठिकाणी मित्रांनो पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात येत आहे. तर ही सुद्धा तुम्हाला अपडेट प्रोव्हाइड करायची होती की पेसाची मित्रांनो पुन्हा जी सुनावणी होणार होती ती पुन्हा एकदा मित्रांनो ठिकाणी पुढे ढकललेली आहे. तर विद्यार्थ्यांनो दोन दोन अपडेट मी तुम्हाला प्रोव्हाइड केले आहे. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.